नमस्कार, मी किरण पाटील आपल्या सक्सेस ॲबॅकस फ्रॅंचायझी ओनर मीट आणि शतकवीर सन्मान या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आज या कार्यक्रमासाठी विविध फ्रँचायझी आज आपल्यासोबत आलेले आहेत ट्रेनिंग प्रोग्राम करता. तर माझ्यासोबत आहेत मुंबईवरून सोनाली कदम मॅडम. तर मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते सर, मी सोनाली कदम आणि मी मुंबईतून आलेली आहे. तर आज या ठिकाणी येताना मला फार आनंद झाला की असे काही एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सुद्धा असे काही प्रोग्राम्स अरेंज होतात का, हा मला पहिला प्रश्न होता. आणि त्याचा मला अनुभव गेल्याच वर्षी आलेला. डॉक्टर अमोल कोल्हे सर जेव्हा आले तेव्हा मी खूपच सरप्राईज झाले की अरे वा, इतक्या मोठ्या प्रमाणावरती कंपनी अरेंज करते आणि जो काही सपोर्ट आहे तो खूप छान पद्धतीने दिला जातो. आमचे धनावडे सर म्हणजे अगदी बारकाईने आमच्यावरती लक्ष ठेवतात. कुठेही काही अडचण आली तरी आम्हाला सांगतात, मॅडम तुम्ही हे नाही केलं, हे करा, तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. म्हणजे अशी सपोर्ट सिस्टम मी याआधी कुठेही पाहिली नव्हती. मी सर माझं MSc झालेलं आहे. मी असिस्टंट प्रोफेसर होते सिनियर कॉलेजवरती आणि त्यानंतर मला टीचिंग फील्डमध्येच करिअर करायचं होतं आणि ती माझी सगळ्यात खूप छान इच्छा पूर्ण झालेली आणि ती फक्त तुमच्यामुळे. तर मी इतर महिलांना हेच सांगेन की तुम्ही दुसरं काही पाहू नका. सरांचं नावच आहे किरण पाटील सर, जे आपल्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त प्रकाशच देणार आहेत. आणि आपल्या संस्थेचे नाव सुद्धा सक्सेस ॲबॅकस आहे. इथे दुसरं तिसरं काही नाही, आपल्याला फक्त सक्सेस मिळणार आहे.
अरे वा, तुम्ही खूप छान सांगितलं की सक्सेस अबॅकस मध्ये सक्सेस नावाप्रमाणे तुम्हाला नक्की सक्सेस भेटणार.
हो सर. हो सर, सक्सेस मिळणार आहे. हो सर.
तर मला अजून जाणून घ्यायला आवडेल, तुमच्या घरामध्ये कोण कोण असतं किंवा कशी तुमची फॅमिली आहे?
अच्छा, माझी जॉईंट फॅमिली आहे आणि आज आपण पाहिलं आपल्याला आई वडिलांचा खूप छान सपोर्ट असतो, पण मी या ठिकाणी आवर्जून मी माझ्या मम्मींचं म्हणजे सासूबाईंचं नाव घेऊ इच्छिते की त्यांचा मला खूप छान सपोर्ट आहे. मला छोट्या दोन मुली आहेत, पण माझ्या मम्मी त्या मुलींना खूप छान सांभाळतात आणि त्यांच्यामुळेच मी आज जे काही श्रेय मिळवते हे फक्त माझ्या मम्मींमुळेच आहे, म्हणजे माझ्या सासूबाई.
तुम्हाला असं ऑनलाईन विषयी काही पहिला फ्रँचायझी घेण्याची शंका होती का, ऑनलाईनला कसं होणार किंवा काय? आणि
नाही, मी एक महाराष्ट्रीयन आणि समोरील व्यक्ती देखील महाराष्ट्रीयनच आहे, त्याच्यामुळे मी बिनधास्त विश्वास ठेवला आणि फ्रँचायझी घेतली. माझ्या मनामध्ये तेव्हा काही शंका नाही आली, पण तरीही माझे मिस्टर बोलले तुमच्याशी आणि मी फ्रँचायझी डन केली आणि आज तो माझा एक योग्य निर्णय ठरला हे मला अनुभव आला.
येस, धन्यवाद मॅडम, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी सक्सेस ॲबॅकस तर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.